पाच पाच सात सात फोन बापूला बापू म्हणलं कधी माग माझी आठवण आली नाही आता लयच आठवण आली सारखीच उचकी लागती सारखीच उचकी लागती आज देखील इथं आम्ही सगळेजण तुमच्या समोर बोलत असताना ज्यावेळेस विजयराव यांनी एक भूमिका घेतली आणि त्यांनी अग्रेसिव्हली मांडली पत्रकारांनी पण सातत्याने त्यांची भूमिका जनतेच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न केला ब्रेकिंग न्यूज दाखवली ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे अस्वस्थ होत होते त्यांच्या मनामध्ये मी राज्याचा प्रमुख झालोय भारतीय जनता पक्षाने एकशे पंधरा आमदारांचा पाठिंबा दिला त्यामुळे आज महायुतीचं सरकार आलंय आणि ज्या जीवाभावाच्या करता मी मुख्यमंत्री झालोय आणि या राज्याचा सर्वांगीण विकास करण्याचा मी प्रयत्न करतोय त्यावेळेस माझ्या जीवाभावाचे सहकारी जर अशा प्रकारची भूमिका घेऊन पुढे चालले तर मग मला तरी कशाला मुख्यमंत्री पद हवंय मी कुणा करता हे करणार आहे अशा प्रकारचं एक मनामध्ये त्यांच्या विचारायला लागले आणि त्याच्यातली एक गोष्ट विजयरावांच्या कानावर गेली आणि विजयरावांच्या मनामध्ये क्षणात बदल त्या ठिकाणी झाला विजयराव जेवढे त्या ठिकाणी एखाद्याच्या मागे लागले की त्याला सळो किपर पळो करून सोडतात मग मागचा पुढचा विचार करत नाही त्याच्यामुळं मी विजयरावच शत्रुत्व पण पाहिलंय आणि मधी वर्षा बंगल्यावर आम्ही असताना मी विजयराव एकनाथराव शिंदे देवेंद्र फडणवीस आम्ही सगळे जाणून बसलो होतो त्यावेळेस त्यांनी माझ्या हातात हात दिला म्हणलं आता अजित पवार मैत्री काय असतील ते देखील विजयराव तुम्हाला दाखवून देईल मी हे कशाकरता एकत्र आलोय बापूंनी पण ही भूमिका का घेतली मी बारामतीला परवा सांगितलं आत्ता बापूंनी दाखवावं त्याच्यामध्ये शिंदे साहेबांना कुणाकुणाचे रात्री उशिरा फोन येत होते बापूंना असं करू नका बापू माघार घेऊ नका लढा लढा कारण कुणाचं तरी साधत होत ना म्हणजे माझ्या शेतकऱ्यांचं भलं करण्याच्या करता बापू ज्यावेळेस पुढाकार घेतात तिथं एखाद्याने सांगितलं असतं बापू तुम्ही करताय ते करता आमच्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या जनतेच्या भल्याकरता करताय माझा पाठिंबा आहे हे तर दिलं सोडूनच पाच पाच सात सात फोन बापूला बापू म्हणले कधी माग माझी आठवण आली नाही आता लई आठवण आली सारखीच उचकी लागती सारखी चुचकी लागती हे असलं राजकारणामध्ये मी बोलत असताना फार स्पष्ट बोलणारा कार्यकर्ता आहे मीच माग तीन तीन वेळेला त्या खासदाराला मतं मागितलेली आहेत परंतु आता महायुतीच्या खासदाराला मतं मागण्याच्या करता मी एकनात्र आलेले आणि याच्यातून मी बारामतीमध्ये जसा काया पालट केलाय केला तशा करण्याची धमक राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका